जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता मी आलो आहे हरणेश्वर महादेवाचं मंदिर पाहायला, जे पुरंदर तालुक्यामध्ये हरणी या गावामध्ये आहे. आता आलो त्याच्याजवळ, बघा पाठीमागं बघा वडाचे झाड, दत्ताभाऊ दिसतोय खाली तुम्हाला. तर तिथे एक विहीर दिसली आपल्याला. तर ती विहीर नेमकी क कसली काय ते पाहायचं होतं म्हणून आपण आलो होतो, थांबलो इथं. ती विहीर पाहू. हा बघा इथं गाडी लावली आपली, ही झाडं वाडाची आणि ही समोर विहीर. त्या त्याच्यात पायऱ्या आहेत खाली उतरायला आणि खाली विहीर आहे ही. आणि इथून पायऱ्या आहेत वरती, जुन्या पायऱ्या आहेत. या जुन्या पायऱ्या आहेत मंदिरामध्ये जायला, या अशा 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 वर ह्या डोंगरापर्यंत. आणि हे समोर दिसतंय ना इथं ते मंदिर आहे हरणेश्वराचं. आणि या साईडने पण पायऱ्या आहेत. आणि इथं समोर एक याच्या पाठीमागे एक मंदिर आहे, दोन तीन छोटी छोटी, तर ती जाऊन पाहणार आहे आपण पहिली.
लांडोर आहे. हो, मोर आहे.
मंदिराजवळ आलोय आम्ही. हे बघा
मोर
मोर दिसला आम्हाला, मंदिराजवळ आलोय आम्ही थोडासा. बघा किती छान दिसतंय.
गेला नाही म्हणा कुठं. लहान पण नाही.
हा का लांडोर पण आहे वरती बघा, त्याच्यासोबत मोर आणि लांडोर. हे पहा इथं आपली गाडी लावली आपण रिक्षा. आणि थोडंसं चालत आल्यानंतर आहे ना इथं आपल्याला दोन मंदिरं पाहायला मिळतात. दोन्ही महादेवाची मंदिर आहेत, ती पाहू आपण. आणि इथनं सुद्धा सरळ रोड जातो वरती डायरेक्ट त्या मंदिरापाशी. आपण आलोय हरणेश्वर मंदिर पाहायला, हरणी या गावामधलं. याच्याबद्दल इतिहास असा आहे जो सांगितला जातोय तो, करंजे गाव, बारामतीमधलं करंजे गाव, करंजेचा सोमेश्वर महा सोमेश्वर महादेव आपल्या महाराष्ट्रामधलं सगळ्यात प्रसिद्ध देवस्थान सर्वांना माहिती आहे. तर तिथं सोम्या नावाचा एक महादेवाचा भक्त होता. तर त्या भक्ताने प्रार्थना करून महादेवाला प्रसन्न केलं होतं. आणि प्रसन्न केल्यानंतर महादेवाला सांगितलं की बाबा इथं माझं गाव आहे हरणी म्हणून, त्या गावामध्ये तुम्ही या.
आणि महादेवाने त्याला वरदान दिलं आणि सांगितलं की मी त्या गावामध्ये येईल, पण तू मला असा डोंगर निवड की त्या डोंगरावरनं शिखर शिंगणापूर मला दिसलं पाहिजे, माझी नजर तिथं राहिली पाहिजे. त्यासाठी मग त्या भक्तांनी हा डोंगर निवडला आणि हा डोंगर निवडला त्यावेळेस इथं ऑलरेडी हरणी माता ह्या डोंगरावरती होती. तर तिला हे समजल्यानंतर ती रुसून पाताळामध्ये निघून गेली. असा इथला इतिहास आहे. तर आता आपण पहिली ही दोन मंदिरे पाहू आणि मग नंतर वरती जाऊ मेन मंदिर पाहायला. हे बघा, हे मंदिर आपण आत्ता पाहिली दोन ती छोटी, आणि आलोय वरती मेन मंदिरापाशी. हे बघा, ह्या पायऱ्या सरळ आणि हे हरणेश्वराचं हरणेश्वर महादेवाचं मंदिर. आलोय आपण जवळ. हे दीपस्तंभ पहा, दीपज्योत.
ओरिजिनल नंदी आहे.
हे बघा कसे छोटे छोटे दगडाचे बन लाकडाचे बनवले ते.
नंदी वस्त्र.
हे दगडामध्ये कोरीव नंदीच्या मूर्त्या. हे बघा किती भरपूर आहेत. बघा ना, सापाच्या आकाराचे बघा, सापाचा आकार आहे.
ह्या मंदिराच्या थोडंसं बॅक साईडला आलो आपण वरती डोंगरावरती, तर इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आणि हे समोर मंदिर दिसते ना, तर त्या बाजूने आता जाणार आहोत आपण. चला वरती आलो आपण डोंगरावरती. इथे एक पाण्याचा टाका पाहिला आणि वरती आल्यानंतर बघा इथे एक अजून एक पाण्याचा टाका पाहायला मिळेल आपल्याला. आणि त्याच्या तिथं जवळ मंदिर आहे. या वरच्या मंदिरापाशी आलोय आपण. इथं काही अवशेष पाहायला भेटत आपल्याला दगडांचे जुने. हे बघा, ही पण एक मूर्ती असणार आहे जुनी, पूर्ण तुटलेली आहे. हे समोर. आणि थोडंसं नीट पाहिलं ना, अवशेष राहिलेत फक्त. तर पायऱ्या वगैरे असतील किंवा मोठं असणार आहे हे मंदिर आजूबाजूने का. हे अवशेषावरून वाटतं मंदिर इथं मोठं असणार आहे, पण त्याचा फक्त मूर्त्या राहिल्या, पण मूर्त्या खूप छान घडली घडवलेल्या मूर्त्या आहेत जुन्या. हे आता देवीचं मंदिर पाहिलं आपण, आणि त्या मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा एक हे कोरीव पाण्याचा टाका आपल्याला पाहायला मिळालं. हे बघा, सुकलेलं आहे सध्या. आणि आता आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी जिथं ती देवी पाताळामध्ये गायब झाली होती, अशी आख्यायिका आहे. आणि तिथं तिचे थोडेफार अवशेष राहिलेत असं म्हणतात. तर कसले अवशेष आहेत ते जाऊन पाहू आपण आता. मंदिरापाशी होतो आपण आणि ते काय अवशेष आहेत ते पाहायला आलोय आपण. तर ते हे आपल्याला इथे ही अशी मूर्ती पाहायला भेटते दगडामध्ये कोरलेली एक शिल्प. हे पण इथं होतो आत्ता आपण, जिथं ती माता त्या धरतीमध्ये गेली असं म्हणतात, हरणी माता. आणि तिथून बरोबर या साईडने ह्या पाण्याच्या ह्याने आपण खाली आलो, पाणी वाहतं इथून. तर बरोबर आपल्याला इथं एक आहे ना सुंदर असं कोरीव पाण्याचं टाकं, दोन खांबी. हे बघा, छान असं पाण्याचं टाकं पाहायला मिळालं आपल्याला इथं. आणि आता आपल्याला याच्या ह्या साईडने, या डोंगराच्या या साईडने आपल्याला हरणेश्वर महादेवाच्या मंदिराच्या तिथे जायचं आणि रिटर्न जायचं आहे.